नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
महावीर महाविद्यालयाच्या समाजशास्त्र विभागाने शिवाजी विद्यापीठ अग्रणी योजनेअंतर्गत पोलीस दलातील करिअर व युवक या विषयावर एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पोलीस दलातील सेवेसाठी मनापासूनची आवड व त्यासाठी कष्ट घेण्याची जिद्द असेल अशा युवकांनीच पोलीस दलातील सेवेकडे वळावे. हे आव्हानात्मक क्षेत्र आहे. समाजाची अनेक प्रकारे सेवा करण्याची संधी पोलीस दलातील सेवेतून मिळते. पोलीस दलातील कोणतेही पद मिळणे हे अनेकांचे स्वप्न असते. पोलिसांविषयी एक प्रकारचे आकर्षण व भीतीयुक्त आदर आजही समाजाच्या मनामध्ये कायम आहे. तरुणांनी या सेवेत पदार्पण करून समाजाची उत्तम सेवा करावी यासाठी आवश्यक ते मानसिक व शारीरिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहावे. तसेच आजूबाजूला घडणाऱ्या घटना याविषयी दक्ष असणे गरजेचे आहे. यामुळे पोलीस दलातील पद मिळणे शक्य होते. पोलीस दलातील प्रतिष्ठेची पदे युवकांनी विविध परीक्षाद्वारे मिळवावीत व आपले करिअर घडवावे. प्राचार्य डॉक्टर ए एल डी कदम यांनी या कार्यशाळेचे उद्घाटन करून कार्यशाळेस शुभेच्छा दिल्या. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र लोखंडे होते. पोलीस दलातील करिअरसाठी युवकांना आवश्यक त्या सोयी सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या जातील अशी ग्वाही दिली. कार्यशाळेच्या दुसऱ्या व तिसऱ्या सत्रात पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चव्हाण व माननीय भारत गावडे यांनी पी एस आय कॉन्स्टेबल या पदासाठीच्या परीक्षा पद्धती, लेखी व शारीरिक परीक्षा याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यशाळेचे आयोजन समाजशास्त्र विभागातील डॉक्टर उषा पाटील, प्राचार्य अंकुश गोंडगे, कॅप्टन उमेश वांगदरे यांनी केले. कोल्हापूर शहरातील विविध महाविद्यालयातील सुमारे एकशे पन्नास विद्यार्थी, प्राध्यापक या कार्यशाळेस उपस्थित होते.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.